Shivkranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः ऐंशी. दृष्ट्या मागास नाही, पुरेसे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण देण्यासाठी कोणताही कोणतीही असाधारण व अपवादात्मक परिस्थिती नाही. पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडता येणार नाही. तसेच भारतीय घटनेच्या चौदा आणि सोळाचं उल्लंघन होत आहे, असं न्यायालयानं स्पष्ट केलं होतं. आजपर्यंत देशात व राज्यात नेमलेल्या विविध आयोग समित्यांनी व न्यायालयानं मराठा सामाजिक समाज सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास नाही असा निर्वाळा दिलाय. न्यायमूर्ती खत्री आयोगासमोर जेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न आला तेव्हा ओबीसीमध्ये समावेश समावेशास एकमतानं नकार देण्यात आलेला असला तरी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांना ओबीसीतून आरक्षण देण्यात आलं आहे. तसेच या आयोगात तुरा पाटील, प्र ह शितले, रामदास पाटील यांच्यासह प्राध्यापक R K Mutatkar, doctor M D Nalawade, ग पा सखे, भिकूदादा इदाते, प्राध्यापक एस एस दहिवले, बिरारी आदी मराठा सदस्यांनी दिलेल्या सहा अहवालांमध्ये मराठा जातीला ओबीसी यादीत टाकण्यास स्पष्ट नकार दिला होता. तसेच न्यायमूर्ती बापट आयोगानं चार वर्ष अभ्यास करून मराठा ओबीसी निकषात बसत नसल्याचं सरकारला पंचवीस जुलै दोन हजार आठ रोजी सादर केलेल्या अहवालात म्हटलंय. आता तसं पाहिलं तर संपूर्ण देशासाठी पन्नास टक्के मर्यादा ई डब्ल्यू एस आरक्षणानं ऑलरेडी ओलांडली आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालानुसार शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मराठा समाज मागास ठरला आहे. सरकारनं पन्नास टक्केची मर्यादा ओलांडत महाराष्ट्रापुरतं दहा टक्के आरक्षण मराठा आरक्षणासाठी कायदा करून एस ई बी सी हा स्वतंत्र प्र प्रवर्ग निर्माण केलाय. ओबीसीचे तांत्रिक नाव एस ई बी सी आहे. तसं पाहिलं तर कुठल्याही सर्वेक्षणाच्या काही पद्धती असतात. त्याचा विचार केला गेला का? जो अहवाल आला त्यावर विधेयक पारित करत असताना चर्चा झाली का? तशी काही प्रक्रिया पार पडलेली दिसत नाही. दोन हजार एकवीसमधील एकशे पाचव्या घटनादुरुस्तीचे माणसांची यादी केंद्र सरकार केंद्राची तर राज्य सरकार राज्याची करू शकते. सगेसोयरेचा मसुदा अंमलबजावणीच्या पातळीवर सरकारकडे प्रलंबित आहे. अधिसूचना काढली, हरकती मागविल्या आहेत. सरकार प्रक्रिया पार पाडत आहेत. जर निर्णय झाला तर कोणीतरी कोर्टात आव्हान देईलच. कोर्ट काय निर्णय घेतं ते महत्त्वाचं असणार आहे. कारण एकतर आर्थिक निकषातील आरक्षणात ई डब्ल्यू एस.
सर्वात मोठा लाभ मराठ्यांना झाला. पुढील आरक्षण निर्णयामुळे ई डब्ल्यू एसमधून मराठा जातीला बाहेर पडावे लागले तर या आरक्षणाचा सर्वाधिक फायदा कोणत्या जातसमूहाला होईल? दोन दोन हजार चार च्या परिपत्रकानुसार आता आताच्या कुणबी नोंदी प्राप्त मराठा आरक्षणात जात आहेत. तीन दोन हजार चोवीसचा आता पुन्हा दहा टक्के स्वतंत्र नवा आरक्षण कायदा. एकीकडे दोन प्रकारचं मराठा जातीला आरक्षण मिळत असताना वेगळ्या आरक्षणाचे औचित्य कोणते? मराठा समाज मागास ठरला आहे तर ओबीसी कोट्यातून द्यायला पाहिजे. वेगळं कार? तसेच प्राप्त नोंदीनुसार एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीची कुणबी जात असेल आणि जात वैधतेची आवश्यक प्रक्रिया पूर्ण केली असेल तर जात वैधता प्रमाणपत्र मिळू शकते. कुणबी ऑलरेडी ओबीसीत आहेत. त्यांचे काही मराठा नातेवाईक असतील. जर सगळे सोयरे व्याप्ती वाढवली तर त्यांनाही सगळे सोयरेच्या अधिसूचनेनुसार ओबीसी आरक्षण देण्यात येईल. सगळे सोयरेमार्फत सत्तावीस टक्केमध्ये मराठा समाज आरक्षणात गेला तर सामाजिक राजकीय आरक्षणही मिळेल. म्हणजे ओबीसींचे केंद्र व राज्याचे सर्व लाभ पण त्यांना मिळतील. सन दोन हजार अठराच्या कायद्यानुसार सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पिटिशन पेंडिंग आहे. या पिटिशनचे काय होणार असा प्रश्न उद्भवतो. कदाचित जुन्या कायद्याच्या धर्तीवर हा नवीन कायदा पारित केल्यानं ती रद्द होईल किंवा सरकारला ती परत द्यावी लागेल. या आरक्षणाच्या गु गुंत्यात समीक्षा होणं गरजेचं आहे. या सर्वांमध्ये प्रस्थापित उच्चभ्रू वर्ग जात वर्ग शक्तींची भूमिका महत्त्वाची राहील. खाऊजा धोरण कंत्राटीकरणामुळे रोजगाराच्या संधी कमी होऊन बेरोजगारीचा उच्चांक गाठला गाठला आलाय. जरी आरक्षण बंद केलं तर उच्चवर्ग जातीतील सर्व अनारक्षित घटकांतील बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे का? तसेच आरक्षण वाढवले तरी निम्न जातवर्गातील आरक्षित घटकांतील बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे का? ज्या काही रोजगार संधी शिल्लक आहेत त्या उच्च व निम्न जातवर्ग समूहातील आर्थिक व राजकीयदृष्ट्या प्रभावी असलेले मिळत मिळवत आहेत. क्वचित अपवाद, उर्वरित बहुसंख्याक सर्व व्यवहारांची वहिवाट बिकट आहे. आरक्षण विरोध सरकारच्या सर्व सत्तास्थानी कार्यरत आहेत. मग आरक्षण कुठं व त्याची स्थिती कशी काय असणार आहे? म्हणून आरक्षणविरोधी शक्तीशी लढा लढा कसा द्यायचा? या लढ्याचा कृती कार्यक्रम कोणता असावा? खरं तर आरक्षणाच्या लाभ लाभकऱ्यांनी संघटितपणे प्रभावी प्रतिकार करायला हवा. यावर सखोल चर्चा करून भूमिका घेणं गरजेचं आहे. सन दो एकोणावीसशे त्र्याण्णवला जेव्हा महाराष्ट्रामध्ये मंडल आयोगाच्या दोन शिफारशी लागू झाल्या तेव्हा दो दोन दोनशे एकसष्ट जाती ओबीसी प्रवर्गात समाविष्ट होत्या. आज त्याची